नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत एक अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी भाजी जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल, ती म्हणजे चौळीची भाजी. ही साधी पण चविष्ट भाजी तुम्ही जेवणाच्या ताटात अगदी पटकन बनवू शकता. यासाठी कोणते साहित्य लागते आणि याची सोपी पारंपरिक पद्धत कोणती आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया या रेसिपीला. तर ह्याच्यासाठी आपण घेतलेले आहेत इन्ग्रेडियंट्स. खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आपण 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत, धनिया घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपण टमाटर घेतलेले आहे 2 चिरून आणि अद्रक घेतलेला आहे. हा बेसिकली आपला वाटणचा मसाला असणार आहे. हे आपण वाटण मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे आणि हे 2 ते 3 रस्सा भाजीसाठी तुम्ही वाटण वापरू शकता. आणि त्याच्यानंतर आपण आदल्या रात्री भिजत घातलेली ही 250 ग्राम चवळी आहे. चवळीला हिंदीमध्ये लोबिया पण म्हणतात. तर हे आपण मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2 पाण्याने आणि हे 8 तास आधी आपण भिजत घातलेली आहे. म्हणजे मस्तपैकी ना चांगली ती भिजून अशी हे होते, सॉफ्ट होते, तर खायला पण तेवढीच मजा येणार आहे. तर आपण इकडे घेतलेले आहे मसाल्यांमध्ये जिरे 1 चमचा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, लाल मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे, त्याचबरोबर आपण हळद घेतलेली आहे, हळद 1 चमचा घेतलेली आहे, मालवणी मसाला आपण घेतलेला आहे, मालवणी मसाला घेतला आहे 1 चमचा. तर हे सर्व मसाले जे आहेत हे आपल्या चवळीच्या भाजीमध्ये ॲड होणार आहेत. आणि तुम्हाला दाखवत आहे हे आपण वाटण तयार केलेलं आहे. बघा, मी तुम्हाला जसं म्हटलेलं हे आपण वाटण तयार केलेलं आहे आणि हे वाटण तुम्ही भरपूर भाज्यांसाठी वापरू शकतात आणि 2 ते 3 दिवस तुम्ही हे फ्रीजमध्ये पण प्रिझर्व करून ठेवू शकता. तर एकाच टायमाला तुम्ही हे वाटण जरी बनवलं ना, तुम्ही 2 ते 3 चांगल्या रस्सा भाज्या ह्या वाटणाने बनवू शकता. त्याचबरोबर आपण आता सुरुवात केलेली आहे आपल्या रस्सा भाजीला. त्यासाठी आपण 3 चमचे मस्तपैकी ना तेल घेतलेलं आहे. तवा पण आपला म्हणजे आपली कढई पण कडकडून गरम झालेली आहे. आपण मस्तपैकी त्याच्यात 3 चमचे तेल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जरूर कमेंट करा कोणाकोणाला इथे चवळीची भाजी आवडते. तर मला तर भरपूर आवडते आणि आवडायची आणि आवडते लहानपणापासून. टिफिनला तर मी हीच भाजी न्यायचो हप्त्यातून 2दा. आपण टाकलेलं आहे इकडे कढीपत्ता आणि जिरे. तर हे मस्तपैकी तडकून द्यायचेच, सॉरी, हे मस्तपैकी आपल्याला कढीपत्ता आणि जिरे चांगले तडकून द्यायचे. आणि 2 मिनिटांनंतर त्याच्यानंतर आपण चांगलं आपला जो मसाला आहे, म्हणजे आपला जो मसाला आपण तयार केलेला तो मसाला ॲड करून टाकायचा, चांगला फ्राय करून घ्यायचा हा मसाला, जो आपलं वाटण होतं, म्हणजे हा आपल्या करीचा बेस असणार आहे. त्याने आपल्या करीला थिकनेस येणार आहे, घट्टपणा येणार आहे. त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे 1 चमचा हळद. आणि जास्त काही आपल्याला करायचं नाही आहे ह्याच्यामध्ये. बेसिकली ही लवकरात लवकर होणारी डिश आहे.
आणि ही चौळीची भाजी तुम्ही टिफिनसाठी, आम्ही टिफिनच्या हिशोबाने ही भाजी बनवणार आहोत. ही सुकी भाजी बनवणार आहोत, म्हणजे चपातीबरोबर तुम्ही देऊ शकता, राईसबरोबर तुम्ही टिफिनला देऊ शकता सकाळच्या टायमाला. तर ह्याच्यामध्ये आपण मालवणी मसाला 1 चमच टाकलेला आहे, रेड चिली पावडर 2 चमचे टाकलेले आहेत. चांगला कलर आलेला आहे भन्नाट असा मस्तपैकी तुम्ही बघू शकता. आता हा मसाला ना तेल सुटूस्तवर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर तेल सुटूस्तवर आपण फ्राय करून घ्यायचा आहे. चला 2 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवतो. तो बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि त्याच्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी आपण ही चवळी ॲड केलेली आहे. चवळी बघू शकता तुम्ही मस्तपैकी टम्म झालेली आहे भिजून. आता ही आपल्याला चांगली मस्त मिक्स करून घ्यायची आहे. चांगला मसाला लागला पाहिजे चवळीला. तर कोणाकोणाला चौळीची भाजी आवडते खायला? चवळी म्हणजे ही लोबियाची भाजी, हिंदीमध्ये याला लोबिया म्हणतात. तर मला लहानपणापासूनच आवडते ही भाजी. कडधान्य असो तर मी त्याच्यात भरपूर पटाईत आहे. तर कोणाकोणाला आवडते जरूर कमेंट करायला विसरू नका. तर आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता तो मिरचीचा, हळदीचा, मालवणी मसाल्याचा टेक्स्चर जो कलर आहे तो मस्त असा झणझणीत आलेला आहे. सुगंध तर मसाल्याचा एकदम सुंदर सुटलेला आहे. आता हेच आपलं बघा प्रत्येक चवळीचा कण चांगला मिक्स झालेला आहे आपला. चांगलं सगळे एक एक एकजीव करून घ्यायचे आहेत मसाले आणि चवळी. आणि जास्त काही नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. 2 कप पाणी ॲड करणार आहोत. आता ह्याला ना 5 ते 10 मिनिटासाठी चवळी फक्त आपल्याला ना चांगली बॉईल होऊ द्यायची. आता तुम्हाला 5 मिनिटांनंतर दाखवतो ही चांगली बॉईल होईल. तर बघू शकता तुम्ही ही 5 मिनिटांनंतर चवळीला चांगला कट आलेला आहे आणि ऑलमोस्ट शिजलेली आहे. अजून आपल्याला 5 मिनिटं आपल्याला ठेवायची ही गॅसवरती. तुम्ही बघू शकता बॉईल चांगला आलेला आहे, कट आलेला आहे चवळीला. आपण बघू शकता आपण चवळी पण टेस्ट करतोय की शिजले की नाही. आता आपल्याला फक्त हे 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ही ऑलमोस्ट डन झालेली आहे, घट्ट झालेली आहे. ज्याला ज्याला असं पाणी आवडतं ते राईस बरोबर खाण्यासाठी ते तुम्ही ठेवू शकता. लंच आणि डिनरसाठी पण हे एक मस्त ऑप्शन आहे. बट टिफिनसाठी जर बनवत आहात, आपण ही टिफिनसाठी बनवत आहोत तर ही आपण सुक्की बनवलेली आहे. तर बघा आपण ही प्लेटिंगमध्ये काढून घेतलेली आहे. तर ही अशी भाजी तुम्ही टिफिनसाठी नक्कीच बनवू शकता आणि टेस्टला तर भरपूरच खमंग लागते ही. तर जरूर ही डिश तुम्ही तुमच्या घरी करून बघा सकाळच्या टायमाला आणि लवकरात लवकर होऊन जाते. फक्त सगळ्या गोष्टी आपल्याला आदल्या रात्री प्रिपेअर करून ठेवायला लागतील, बाकी काही नाही. आणि येस, मला तर भरपूर आवडते ही डिश. तर मी तर आता ह्याच्यावर तुटून पडणार आहे भाकरीबरोबर आणि चौळीची भाजी मस्त टेस्ट लागते. तर तुम्ही जरूर ट्राय करून बघा ही डिश आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. प्लीज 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 आमच्या Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघत जा. It's a humble request to you all. आणि येस, भेटूया अशाच एका पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.